गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. शेवगाव गेवराई राज्यमार्ग क्रमांक पन्नासवरील बालमटाकळी येथील ओढ्यावरील पुलाची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. या पुलाला अनेक वर्षांपासून कठडे नसल्यामुळे हा पूल वाहनांसाठी कर्दनकाळ बनतोय. पुलाच्या खालच्या बाजूने मोठमोठे गज निघू लागलेत. या पुलाची मुदतही संपत आल्याचं पाहायला मिळतंय. अहोरात्र या पुलावरून लांब पल्ल्याच्या एस टी बसेस आणि जड वाहनांची वाहतूक सुरू असते, तर या जड वाहनांमुळे हा पूल जास्त प्रमाणामध्ये हलतोय. वेळप्रसंगी या पुलामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळं धोकादायक पुलाची लवकरात लवकर प्रशासनानं दुरुस्ती करावी, अन्यथा लवकरच या पुलासाठी आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक चंद्रकांत पाटील गरड यांनी दिला.
बालमटाकळी मोठी लोकसंख्येचं गाव आहे, बाजारपेठ चांगली आहे, येणारे जाणारे लोक ह्या गावात जातात. बालमटाकळी, परभणी, गेवराई ह्या मार्गावर सगळ्या वाहतूक जास्त आहे आणि याची अवस्था इतकी बेकार झाली. याच्या अगोदर दो दोन तीन घटना घडलेल्या आहेत. बैलगाडी गेली, एक जणाचा ट्रॅक्टर खाली गेला आहे आणि अशा परत पूर्व काही घटना होऊ नये बुवा यासाठी कल्पना देण्याचं काम आहे आमचं. आम्ही आपलं आपल्याला कल्पना दिलेली.
पण काय झालेलं, काय तुमची मागणी?
काय याचं एक तर दुरुस्ती करा, नाही तर काहीतरी एक नवीन तयार तयार करा.
काय आहे?
पण हे पूल करणं गरजेचं आहे आणि याची दशा एकदा अधिकाऱ्याला पाठवून चौकशी करा, हे कोण्या स्टेपला आहे, काय आहे, कशी काय परिस्थिती याची.
हां हां
जर ही अशी अवस्था असली या पुलाची हलायची, याचा उपयोग नाही त्याचा काही.
तुम्ही अधिकाऱ्यांना काही याच्या आधी सूचना दिल्या?
नाही नाही कोणाला दिले आम्ही तोंडी सूचना द्यायला, त्यात पत्र दिलेले आहेत, याच्या अगोदर दिलेले आहेत तुम्ही बी.
हां
आणि असं तर परत फोन करून सांगू त्यांना काहीतरी मी अधिकाऱ्याला कोणाला तरी पाठवा बाई इकडे.
तर तुमची मागणी काय आता?
त्या पूल तयार होणे गरजेचं आहे, नाही तर याला दुरुस्ती करा, काहीतरी पर्याय करा. पण पावसाळ्यात परत याला काही परत एखादी घटना घडू शकते भविष्यात.
बालमटाकळी येथील या पुलाला कठडे नाहीत, तर पुलाच्या खालच्या बाजूनं गज निखळू लागलेत. त्यामुळे शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील हा पूल वाहनांसाठी धोकादायक बनलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.